श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या 2025च्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, आपल्या MAHARASHTRA त दिवाळीनंतर विशेषतः तुळशीच्या विवाहानंतर लगीन सराई सुरू होते. जाती जमाती आणि पंथांचं वैविध्य असलं तरी विवाह संस्कारातले प्रमुख विधी साधारणपणे सारखेच असतात. त्यात मंगलाष्टकांचा मान अग्रस्थानी. जातीपातींच्या बंधनापलीकडे जाऊन त्यातलं शुभचिंतन आणि आशीर्वचन समजून घेणं महत्त्वाचं. क्रांतिबा फुल्यांनी सत्यशोधक विवाह पद्धत सुरू केल्यानंतर 100 वर्षांनंतरही समाजमन बदललं नाहीच. जातीचा अभिमान त्याचे पीळ जाता जात नाहीत. मात्र कधीकधी अज्ञानातून हे अवचित कापरासारखं भुर्र उडून जातं आणि ते कळतही नाही. याबाबत आज ऐकणार आहोत आमचे सहकारी ज्येष्ठ वृत्तनिवेदक सुनील कांबळे यांनी सांगितलेला एक नमुनेदार अनुभव. तसं पाहता गमतीशीर, पण दुसरीकडे काळजाचा ठाव घेणारा. गोष्ट मंगलाष्टकांची.
40-45 वर्षामागची गोष्ट असेल. लगीन होतं आडगावात. नवरीकडचं वराड ट्रॅक्टरमध्ये दोन टायल्या भरून. लग्नविधीसाठी वडील आणि त्यांचा असिस्टंट म्हणून मी दोघं बी वराडासंग. मी बारका म्हणून मला ट्रॅक्टरच्या तोंडात ड्रायव्हरजवळ स्पेशल सीटावर जागा मिळालेली. हा हा म्हणता गाव आलं. गावाचं नाव आता आठवत नाही. अकलूजपासनं आडबाजूला 12-15 मैलावर असेल. नवरी संघ करवल्या आणि तिचा आईबाप आदल्या दिवशीच गेलेली. लगीनघर माहीत असलेलं वराडात कुणी नव्हतं, पण त्यात तशी अडचण नसती. कॅन्डावर थांबून जरा अंदाज घेतला. लगीन घरी मांडव पिकर असतोच, पण मारोड्यात होतं तसं गावात बी आजच अनेक एक लगीन होतं जणू. पिकरवर एका बाजूनं लयास गेली युगायुगाची हीन दीन अवकळा, पहा पहा मंजुळा ग माझ्या भीमरायाचा मळा.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.
तर दुसऱ्या बाजूनं भिंगरा गरा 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 भिंगरी ग भिंगरी ग फिरती भिंगरी जोरात वाजत होतं.
गर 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 भिंगरी ग भिंगरी ग फिरते भिंगरी.
एकमेकात मिसळून कानावर आदळणाऱ्या त्या गाण्यांमधनं हुडकत बरोबर भीमरायाच्या मळ्याकडे आम्ही पोचलो. बाकी पाहुणे रावळी समधी आधीच जमलीत म्हणल्यावर वडिलांनी तातडीनं माईक ताब्यात घेतला आणि सगळ्यांना घाई करत विधी सुरू केले. तिकडं गावात अजून भिंगरी सुरूच. इकडं शेवटचा तम तेजसा भवतो ते जय मंगलानी संपून बँडचा गजर बी संपला, तरी भिंगारा गारा गारा तिकडं सुरूच. आम्ही पहिल्या पंक्तीला जेवून जरा पाय मोकळं करायला म्हणून कॅन्डावर गेलो तर जाताना बी ऐकू येत होतंच भिंगारा गारा गारा गारा. कॅन्डावर बघतो तर गावातल्या लगीन घरची 5-6 माणसं आणि नवरदेवी तिथं चितागती बसलेली.
स्पीकरवर अजून बी गाणी सुरूच. चौकशी केली तेव्हा कळलं की त्यांनी लग्नासाठी अकलूजून बोलवलेला बामण अजून आलाच नव्हता. एक गडी फटफटीवर त्याला आणायला गेलता खरा, पण समद्यांच्या तोंडावर काळजी होतीच. हळद लागलेला नवरदेव आता आपलं लगीन होतंय का नाही म्हणून धास्तावल्याला. म्हणलं गावात बामण नाही जणू. अहो त्यो असता तर कशाला एवढी पंचायत झाली असती. तवर धाड धाड करत फटफट येताना दिसली. तशी त्या समद्यांची तोंड जरा उजाळली. नवरदेवाचा चेहरा बी जरा तरारला. पण जवळ पोचल्यावर गडी एकटाच दिसला. तसे समधी पुन्हा वरामली. आणि गुरुजी एकानं विचारलं, च्या बायली असल्या उन्हाळ्यात एवढी लग्न आणि ते अलकाट जेवण, गुरुजीला कालपासून भुळूक सुरू झाली, ते थांबता थांबना. घरी गेलो तर गडी बाहेर बी येईना, आतनंच एवढंच सांगायला लागलं का बाबा अशा नासा आहे म्हणून. फटफटीवाल्यानं फटाफट सांगून टाकलं. अरे मग दुसरं कोणतरी बघायचं, त्यातल्या म्हाताऱ्या खोडानं पुसलं. अहो ते बी बघितलं, पण आज तीच लय मोठी. एकाच दिवशी सगळीकडं लग्नच लग्न, एक बामण जाग्यावर नाही, काय करायचं? समधीत चितागती झाली. अकलच बंद पडल्यागत झालं. तेवढ्यात एका गड्याचं वडिलांकडे लक्ष गेलं. स्वच्छ पांढरी कापडं, शुद्ध भाषा, स्वच्छ वाणी, लोक गुरुजी गुरुजी म्हणत आदरानं बोलतायत. अडचणीत सापडलेल्या मनाला काडीचा आधार दिसला. गडी हळूच जवळ सरकला. <laughs> राम राम गुरुजी, लगीन बिगीन लावता जणू? त्यानं विचारलं. अर्थात त्यासाठीच तर इथं आलोय, पण वडील पुढं काय सांगतायत गडी ऐकायला थांबलाच नाही. भयान खुश होत त्यानं सगळ्यांना आवाज दिला, जमलं रे गड्या हो, ही काय इथंच गुरुजी आहे ती, चला चला. अहो पण मी फक्त, वडील सांगायचा प्रयत्न करत होते, पण काडीचा आधार घावलेली ती माणसं काय ऐकत नव्हती म्हणण्यापेक्षा त्यांच्यापर्यंत काही पोचतच नव्हतं. म्हातारा म्हणलं, देवच धावून आला बघा, चला गुरुजी, आता आजूक येळ नका मोडू. नवरदेव तर वडिलांचा हात धरूनच त्यांना गावात न्यायला लागला. आम्हाला बी काय करावं कळना. तेवढ्यात एकानं विचारलं, हिथं कोणाकडे आलता तुम्ही गुरुजी? वडिलांनी सांगितलं बनसोड्याकडं. तशी खारकन काय जणांची तोंड उतरली. मंगलाष्टका येतात नव्ह, मग बासकी चला तुम्ही, गायकुताला आल्याला नवरदेव बोलला. हे याडपटा, रासू परत्याकडनं लगीन लावून घेतोस होय रे, 96 कोळीच आहेस नव? एकानं त्याला फटकारलं. पण जातीचा उद्धार झालेला बघताच आमच्यातले एकजण गुराखलाच, काय म्हणतो रे खळगुटा?
तशी म्हातारं पुढं झालं. गुरुजी माफी करा, अहो समजू तिचा घोटाळा समजा, ते येड्या फुकणाचं काही म्हणतंय, त्याच्याकडे नका ध्यान देऊ, राग नका येऊ देऊ, पण तुम्हीच सांगा महाराजच्या हातनं लगीन कसं लावायचं? अहो मी मघापासून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही काय ऐकूनच घेत नाही, नुसती घाई चालली. जाऊ द्या गुरुजी, मी पुन्हा माफी मागतो, द्या सोडून रे पोरांनो. म्हातारं थोडं त्यांना थोडं आम्हाला बोललं. वडिलांनीही आपली पोरं बिथरली तर निराळाच राडा होईल म्हणून सरतं घेतलं. विषय तिथंच संपला, पण त्या लोकांची अडचण संपली नव्हती. आता काय करायचं व अण्णा? काळवंडला तोंडानं नवरदेवानं म्हाताऱ्याला विचारलं. आता म्हातारं तरी काय बोलणार, ते बी चितागती झाल्यालं. आईला आपल्या त्या पिकरवाल्याकडं मंगलाष्टकाची रेकाड असेल की, लावू की त्याच्यावरच लगीन. एकानं आयडिया काढली. हाय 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 त्याच्याकडे म्या बघितली या. नवरदेवानं घाईघाईत सांगून टाकलं. ही आयडिया बहुतेकांना पसंत पडली. म्हाताऱ्याला ती फारशी पटली नसेल, पण आता दुसरं काय करता म्हणून त्यानं बी मान डोलावली. लगेच समधी मांडवाकडे पळाली. आम्ही बी हल्लो. लगीन घरी जाऊन सगळ्यांचा निरोप घेतला आणि आम्ही बी ट्रॅक्टरच्या टायल्यांमध्ये बसून परत निघालो. आम्ही गावाबाहेर पडत असतानाच गावातल्या पिकरवर मंगलाष्टका सुरू झाल्या.
बाळे ऐक जरा अजाण कलिके, जाशी पतीच्या घरा.
मंगलाष्टकांचे मधुर सूर आमच्या कानावर पडले आणि दोन्ही टायल्यांमधनं हसण्याचा नुसता लोळ उठला. हा मंगलाष्टका प्रल्हाद शिंदे यांच्या आवाजात होत्या. मनात म्हणलं, प्रल्हाद शिंदे या गावात कधी कुणा पाहुण्याच्या लग्नाला आले नव्हते, हे त्या नवरदेवाचं नशीब, नाहीतर.
शुभमंगल सावधान सावधान.
श्रोते हो, कसा वाटला हा अनुभव? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायाचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे akashvanidiwali@gmail.com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन गौरी देशमुख.